बोला म्हाकुबाईच्या नावानं. सांग भला. चला बाय चला न उशीर झाला जायच देवीला. अग चला बाय चला न उशीर झाला जायच देवीला. जायच देवीला ग माझ्या म्हाकुबाईला, जायच देवीला ग माझ्या माया कलाडीला. हा
आणि हे बघा गर्दी.
माही पौर्णिमेचा सण सोहळा आनंदाचा, अहो वाजत गाजत आला छबिना देवीचा. माही पौर्णिमेचा सण सोहळा आनंदाचा, अहो वाजत गाजत आला छबिना देवीचा. निवद बोन बांधून घेतलं गाठुड डोईला, अहो निवद बोन बांधून घेतलं गाठुड डोईला. जायाच देवीला म्हाकुबाई लाडीला, जायाच देवीला माझ्या माया कलाडीला.
जायचं देवीला माझ्या म्हाकुबाईला, जायचं देवीला माझ्या माया कलाडीला.
ढोल कैताळाचा आवाज घुमतोया, चांगभला गजरात सारा भक्त रमतोया. चांगभला ढोल कैताळाचा आवाज घुमतोया, चांगभला गजरात सारा भक्त रमतोया. पाहून मनी आनंद झाला माया कलाडीला, अहो पाहून मनी आनंद झाला माया कलाडीला. जायाच देवीला चिंचणीच्या महाकुबाईला, जायाच देवीला चिंचणीच्या माया कलाडीला. हा.
जायचं देवीला माझ्या म्हाकुबाईला, जायचं देवीला माझ्या माया कलाडीला.
खूप मोठा फॅन आहे आणि हा आमचा संडे भाई. संडे भाई, आपण कोणता फॅन आहे? आपण यो मॅन नाही तर मराठीत बोल. यो मॅन घरी.
मराठीत बोलायचं, बरोबर.
आम्ही बघा भाई, आम्ही इतर राज्यामध्ये येऊन मराठी बोलतोय आणि हे असले यो मॅन, यो मॅन काय नाही हो.
हे किती बोलतात बघा नावाने, आमच्या नावाने.
बाकी काय नाही, कडकडे विषय, कडकडे विषय.
हे बघा, बघू शकतो आपण.
लय इकडं ना.
तर पहिला आपण पेट पूजन, नंतर बाकी सर्व काही. आज आपला स्पॉन्सर आहे.
लहान थोर भक्त जमती देवीच्या रावळात, भंडारा उधळून आई तुझ्या ग देवळात.
बऱ्यापैकी सामान घेऊन,
शॉपिंग पण झाली, सामान पण घेऊन झालं आहे या प्रकारे आमचं.
ते नॉर्मल थोडस बहिणींसाठी वगैरे.
बहिणीसाठी.
मी तर बहिणीसाठी घेतलंय.
मी तर मम्मीसाठी घेतले बघा बांगड्या,
तू
मी पण बाबा बहिणीसाठी घेतलंय.
काय कुठं काय घेतलं?
हा नाही, मी काय घेतलंच नाही रे.
हे बाकी संदेश भाई,
बघून घेणार.
तिसती पांढरे बाळू मामाची मेंढ.
आता काही तासांमध्ये आम्ही बाळूमामांच्या दरबारात पोहोचू. त्यामुळं भाऊंच्या रगारगामध्ये बाळूमामांचे गाणे भरलेली आहेत. भाऊ, आपण कोणतं गाणे बोलताय?
गाणं आपण आता काय मला लाज वाटते बोलायला.
लाजला आपला भाऊ, लाजला.
सोन्याभाईचा आवाज चांगला आहे जरा.
नाही नाही, माझा आवाज नाही चांगला. आपला संदेश भाऊ,
सँडी सँडी
आवाज आमचा बसलाय.
सँडी भाऊ, सँडी भाऊ.
भाऊ.
हे फालुदावाले सात बघा, हाय करतोय, हाय करतोय काहीच.
यो मॅन,
हे नको, हे नको, हे तुझ्या काय
आपण बघू शकता, हे बघा संदेश भाऊ मिशीवर ताव.
पापड घे जेवणासोबत आपल्या.
हे बघा पापड,
सगळ्या पापड आपल्याला जेवणासोबत होती.
पोटॅटो रोल्स, पोटॅटो स्प्रिंग्स.
ते पापड उडदाचे नाही, तांदळाचे पापड आहेत. तांदळाचे पापड चांगले लागत
हे बघा शेकोटी लावून बसलेत. आता काही वेळावेळाने, थोडा थोड्या वेळाने थंडी वाढत चालली,
चला चला, आमचं जेवण बाकी आहे.
थंडी वाढत चालली. जेवण बाकी आहे. हो, हे महत्वाची गोष्ट आहे.
जेवण.
जेवण आम्हाला सांगण्यात आले पुलाव भात आहे, काय तिथे ते माहित नाही, नाहीतर जिरा राईस चारतील परत एकदा.
हा आता काय तिथं ते आता बघू. हा काय नाही सामान घ्यायला.
आलतो सामान आणायला. सँडी भाऊ या प्रकारे लेट.
या प्रकारे आपल्याला झालेला आहे लेट.
हे लोक जेवून निघाले आहेत बाहेर.
आता शिव्या पडणार आहेत.
लेट पण थेट.
हा आपला कार्यक्रमच तसला असतो, लेट पण थेट.
थंडी वाजायला लागली आता.